शेतकरी मित्रांनो, जी आपली डिसेंबरची हरभरा पेरणी आहे ती या ठिकाणी अशा प्रकारे प्लॉट दिसत आहे आणि एकंदरीतच जे आपली नोव्हेंबरमधली पेरणी आहे आपण त्याला या ठिकाणी फवारणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी फवारणी आपण केलेली आहे त्याचा व्हिडिओ आपण टाकलेलाच आहे, तो बघू शकता. तत्पूर्वी बघा आहे या ठिकाणी आपलं गव्हाचं क्षेत्र. ही व्हरायटी आपण श्रीराम सुपर एकशे अकरा ही घेतलेली आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे याचं आपण नियोजन करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता वंबी अवस्थेमध्ये या ठिकाणी दाणे भरण्यापूर्वी, दाणे या ठिकाणी लागण्यापूर्वी आपल्याला फुलोरा अवस्थेमध्ये आपण एक फवारणी घेणार आहोत. ही आपली पहिली फवारणी गव्हाची असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण बोरॉन प्लस झिरो बावन्न चौतीसचा वापर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील नियोजनासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता. गव्हामध्ये आपण दोन फवारणी या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी घेणार आहोत. तशी गव्हामध्ये फवारणीची आवश्यकता नसते, परंतु या ठिकाणी आपलं उत्पादन हे दहा पंधरा टक्क्याने जर वाढत असेल तर निश्चितच आपण ती फवारणी घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही हरभऱ्याची फवारणी आपण अशा प्रकारे नोव्हेंबर एंडिंगला जो चना पेरलेला आहे त्याला केलेला आहे. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आपण सविस्तरपणे व्हिडिओ घेणारच आहोत. धन्यवाद.